हॅलो, हे बघा आमचं काय चाललं आहे. आज ना सुमित गेले ऑफिसला आणि त्याला यायला उशीर होणार आहे. रितांशीचं सगळं उरकलं आहे, छान छान जेवण झालं आहे. आता मी जेवायला बसते आहे आणि मॅडम ना काहीतरी करायचं आहे म्हणून मोठ्या माणसांसारख्या गरम गरम चपात्या करायला बसल्यात बाई.
घ्या, पिठाचा गोळा करायचा आणि व्यवस्थित लाटायची. ओके.
खायचं आपलं.
खायचं आपल्याला. किती लागतील आपल्याला? बाबाला एक, आईला एक आणि रितांशीला एक. किती लागतील एकूण? 1, 2, 3, that's it. करा मग 3 चपात्या पटकन. हात कसा चालला पाहिजे बाईचा, पट पट. पटकन कामं करा, पटपट. चला चला चला. काय गरम होत आहेत का? बरं, दुसरी चपाती आता तव्यात पडलेली आहे. आता रितांशी एक्स्ट्राची, कोण आलं गेलं तर चपात्या होतील म्हणून एक्स्ट्राच्या चपात्या करतायत मॅडम. पीठ घे जरा, पीठ लाव. ओके, जेवण करता करता आमचा काय गाणं म्हणायचा मूड आहे.
असं म्हणतात मुलं मोठी झाली की हाताशी येतात, पण रितांशीचे हे उद्योग बघून मन अगदी भरून जातं आणि असं वाटतं किती लवकर मोठे होतात ना मुलं.
झाल्या का चपात्या? किती करतेस? दोन दोन करतेस. मग देवाचं नाव घेऊन कर ना, म्हणजे जरा कसं भावनिक भाव चांगले उतरतात जेवण. तू आपली श्रीराम जयराम म्हणत कर चपात्या.